श्री राम समर्थ. प्रिय मित्रांनो, देवभक्तीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मंत्रांचे फायदे आणि महत्त्व. मनना त्रायते इति मंत्रम. ज्याच्या केवळ मननाने मानवाचे रक्षण होते तो मंत्र होय. मंत्र ही एक अद्वितीय शक्ती आहे. मंत्रांमध्ये खूप सामर्थ्य आहे. मंत्र उच्चारांमुळे जी कंपने निर्माण होतात ती खूप लाभदायी आणि शुभ असतात. मंत्र उच्चारांमधून ध्वनी निर्माण होतो. शब्द ज्याला की अर्थ असतो त्यापेक्षाही ध्वनी खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही ध्वनीला स्पर्श केलात तर सृष्टी निर्मितीला स्पर्श करत आहात आणि शब्दांना स्पर्श केला तर तुम्ही फक्त मानसिक रचनेत घुटमळत राहता. ध्वनी म्हणजे एक शक्ती असते, त्याचा प्रभाव प्रत्येक गोष्टींवरती पडत असतो. मंत्र हे एक कॉम्बिनेशन आहे. तुम्ही जर बिनचूक कॉम्बिनेशन मिळवले तर सृष्टी निर्मितीचे दार नक्की उघडू शकाल. श्रीकृष्णाने गीतेत सांगितले आहे, कलियुगात देव हा नामरूपातच आहे. श्रीकृष्ण म्हणतात, स्मरणात कर्म करावे. म्हणजे संसाराच्या डे टू डे लाईफमधल्या ॲक्टिव्हिटीज करत असताना, कर्म करत असताना देवाचे स्मरण ठेवले तर कलियुगात तारणार. असे म्हणतात की पुराण काळात तर युद्धातही मंत्रविद्येचा उपयोग केला जात असत. मंत्रांमध्ये इतके सामर्थ्य आहे, त्यामुळे त्यांना पूजेतही महत्त्वाचे स्थान आहे. नियमित मंत्रजाप करणाऱ्याच्या शरीरावर आणि मनावर देखील मंत्राचे परिणाम होतात. मंत्राच्या कंपनातून निघणारी जी सकारात्मक ऊर्जा आहे ती ध्वनीच्या रूपात आपल्या भोवती एक कवच तयार करते. त्याला मंत्र कवच, एक सुरक्षा कवच असेही आपण समजू शकतो. नियमित मंत्र करणाऱ्याच्या चेहऱ्यावर एका प्रकारचे तेज दिसते. ते आपल्याला सगळ्यांमध्ये वेगळे बनवते, एक पॉझिटिव्हिटी आणि स्ट्रेंथ देते. शास्त्रामध्ये उल्लेख आहे, मंत्रांच्या नियमित जापाचे अगणित फायदे आहेत, जे की मानसिक शांतता, समाधान राहणे. नियमित मंत्रजाप केल्याने मनावरचा ताण कमी होतो, चिंता कमी होऊ शकते, एकाग्रता वाढते. मेडिकल सायन्समध्ये देखील त्याचे फायदे उल्लेख केलेले आहेत. रोगप्रतिकार क्षमता वाढते, हृदय निरोगी राहते, दमासुद्धा कमी होऊ शकतो. युनिव्हर्सकडून एका प्रकारची एनर्जी आपल्याला मिळते सकारात्मकतेच्या रूपात. शिवाय ज्या घरात नेहमी मंत्रजाप होतो त्या घरातही खूप पॉझिटिव्हिटी येते. मंत्रांची शक्ती निगेटिव्ह एनर्जीला घरापासून दूर ठेवते. छोटे छोटे क्लेश दूर होतात, सौख्य समृद्धी नांदू लागते, पॉझिटिव्हिटी येते. हिंदू धर्माचा पाया असणाऱ्या वेदांमध्ये संहिता भागामध्ये असंख्य प्राचीन मंत्र आढळतात. तर मंत्रजाप म्हणजे मंत्राचे शुभ संख्येने पुनरावृत्ती करण्याची पद्धत, ज्यामध्ये सर्वात लोकप्रिय आहे एकशे आठ. त्यामध्ये मंत्राचा अर्थ असा दिला आहे की मनाला बांधणारे तंत्र. जेव्हा मन तंत्रात बांधले जाते तेव्हा व्यक्ती मानसिक रूपाने शक्तिशाली बनतो. पाश्चात्य देशातील सायंटिस्टनी तर मंत्र आणि पोटॅन्सी ऑफ साऊंड यावरती खूप रिसर्च केले आहे. रिसर्च आर्टिकल सांगतात की according to the quantum physics, chanting mantras अर्थात मंत्रजाप हे एका प्रकारचे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन निर्माण करतात.
ते रिदममध्ये असते, म्हणून त्यांचा एक रिझोनन्स तयार होतो आणि त्यामुळे त्यामध्ये एक सामर्थ्य आणि पॉवर येते. Research असे सांगते की इंडियन स्पिरिच्युअल प्रॅक्टिस असणारे हे मंत्र अँशियंट ऋषी मुनीज ह्यांनी लिहिलेले आहेत आणि त्यांना डीप अवेअरनेस होते साऊंडच्या पोटेन्सीचे आणि हिलिंग आणि हेल्थ बेनिफिट्सचे. एका शास्त्रज्ञाने म्हटले आहे, mantra meditation is not a magic but the results can be magical. तेव्हा चला तर मग मित्रांनो, दररोज ह्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेल्या किंवा आपल्या आवडत्या कोणत्याही मंत्राचा मंत्रजाप आपण करूया आणि आपल्या ऐतिहासिक आणि प्राचीन ग्रंथांचा भाग असणाऱ्या या मंत्राचे अद्भुत असे फायदे अनुभवूया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि तुमचे आवडते मंत्र आणि तुम्ही अनुभवलेले फायदे कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री राम समर्थ.